पन्नास लक्ष रुपयाचे निधीचे विकासकाम तात्काळ सुरू करा या मागणीसाठी सुरू असणारे चिंचोली माळी येथील उपोषण प्रशासनाच्या मध्यस्थीने आज सोडण्यात आले. सदर उपोषण आज बुधवार दिनांक एकोणीस जून रोजी दुपारी बारा वाजता सोडण्यात आले. यावेळी समस्त ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तालुक्यातील चिंचोली माळी या ठिकाणी पन्नास लक्ष रुपये विकास निधीचे काम हे गेली अनेक दिवसापासून सुरू केले नाही. हे तात्काळ चालू करण्यात यावे, गावचा विकास करावा याच मागणीसाठी रोहन गलांडे या व्यक्तीने चिंचोली माळी गावामध्ये अमरण उपोषण चालू केले होते. मात्र ते उपोषण आज माजी आमदार पृथ्वीराज साठे, शिवसेनेचे रत्नाकर शिंदे, सुरेश पाटील यांच्या मध्यस्थीने आज सोडण्यात आले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने अधिकारी उपस्थित राहिले होते. यावेळी ग्रामस्थांनी देखील त्यांना चांगलेच धारेवर धरले व प्रशासन व सर्वांच्या मध्यस्थीने हे आंदोलन सोडण्यात आले.
त्यांना
नाही, तुम्ही त्याला लेखी अर्ज करा, आम्ही तुम्हाला देऊ सर्टिफाईड कॉपी.
कुठे गेले ते दुसरे काल आले?
सर्टिफाईड
डाकणे सर कुठे?
तुम्ही म्हणलं होतं ना लेखी देतो, लेखी देऊ म्हणलं नव्हतं तुम्हाला का?
हो.
मग अं, तुम्ही नका म्हणला.
काल बोललो होतो ना सर मी तुम्हाला.
खाली मागणी
हो, बोलला होता तुम्ही.
हो, काल तुम्हाला सविस्तर बोललो होतो ना का आणलंय का तुम्ही मग ते?
हो. इस्टिमेट आणि ते लेखी आण
नाही, आम्ही नाही नाही तुम्ही
हा.
द्या म्हणले होते ते.
नाही नाही
मी
काय करा,
काय करा,
म्हणलं
हा,
एस्टिमेटची कॉपी आहे का तुमच्याकडे?
माझ्याकडे नाही, तर मुंडे साहेबाकडे असेल.
ऑफिसमधून ऑफिसमधून घ्यावं लागेल आम्हाला, सर्टिफाईड द्यावं लागेल.
नाही, नाही, काय हे हा विषय तुम्ही ऑफिस ऑफिस एवढं लाईट घेत आहे, कारण हे लोकांना तेवढं त्याचं हे नाही म्हणून तुम्ही लाईट घेता.
नाही, देतोच आम्ही, आम्हाला काय अडचण नाही.
की ज्या अर्थी उपोषणाचं तुम्हाला पत्र दिलंय की बाबा हे उपोषण बसले कोणत्या कामासाठी बसले, तुमचं जिम्मेदारी का त्याचं इस्टिमेट, वर्क ऑर्डर सगळी फाईल घेऊन तुम्ही तिथं घेऊन यायला पाहिजे मेन.
नाही, त्यांची सगळे रेकॉर्ड बरोबर ठेवणं पाहिजे.
अहो सर, काल ह्यांना बोललो ना पण सविस्तर डाकणे सरला.
मग तुम्ही
नाही, एस्टिमेटची कॉपी आता आमच्या बरोबर आहे, पण आम्हाला देता
हा.
आता तुम्ही उपोषण करताना भेट येत भेटायला येत असताना तुमचं जिम्मेदारी नाही का ते सगळे पेपर सोबत घेऊन यायचे?
येणार नाही. आम्हाला आम्हाला हो, आम्हाला पेपर आहेत आमच्याजवळ, पण आम्हाला सर्टिफाईड कॉपी देता येणार नाही.
कुठे आणा तर दाखवा.
अशा प्रकारे ग्रामस्थ देखील यावेळी आक्रमक झाले होते.